ambernath शहरातील वाहतुकीला अखेर ग्रीन सिग्नल मिळालाय. अंबरनाथ नगरपालिकातर्फे शहरात वाहतुकीची समस्या सोडवण्यासाठी दहा ठिकाणी सिग्नल यंत्रणा बसवण्यात येत आहे. नगरपालिका प्रशासनाने डिसेंबर महिन्यात Kalyan Badlapur महामार्गावरील मटका चौक, महात्मा गांधी शाळा आणि फॉरेस्ट नाका या चौकांमध्ये सिग्नल यंत्रणा बसवली होती. मात्र गेल्या अनेक दिवसांपासून ही सिग्नल यंत्रणा उद्घाटनाच्या प्रतीक्षेत होती. अखेर आज आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या हस्ते या सिग्नल यंत्रणेचे उद्घाटन करण्यात आलं. त्यामुळे अंबरनाथकरांची वाहतूक कोंडीतून आता लवकरच मुक्तता होणार आहे. अंबरनाथ शहरात गेल्या काही वर्षात वाहनांची वर्दळ वाढल्याने वाहतूक कोंडीची समस्या निर्माण झाली होती. अंबरनाथ शहरातून जाणाऱ्या Kalyan Badlapur महामार्गावर अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी होत असल्याने शहरात सिग्नल यंत्रणा आवश्यक होती. त्यामुळे शहरातील वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी सिग्नल यंत्रणा सुरू करण्यात आल्याचं मुख्य अधिकारी डॉक्टर प्रशांत रसाळ यांनी सांगितलं.
आज अंबरनाथमध्ये एनकॅपच्या माध्यमातून नगरपालिकेच्या सी ओ आणि त्यांचे सर्व इंजिनियर्स यांच्या माध्यमातून शहरामध्ये दहा सिग्नल बसवण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. चार सिग्नल पूर्ण झालेले आहेत आणि सहाचं काम चालू आहे. त्यामुळे अंबरनाथमध्ये जी काय ट्रॅफिकची समस्या आहे ती होणार नाही. अंबरनाथ अ, पूर अ, मटका चौक झाला, त्याचप्रमाणे अ, म, फातिमा कडे जाणारा जो रोड आहे त्या ठिकाणचं सिग्नल म्हणा किंवा फॉरेस्ट नाक्यावरचं, अशा जे ज्या ठिकाणी ट्रॅफिक होत होत्या त्या ठिकाणच्या सर्व सिग्नलचं काम पूर्ण झालेलं आहे. उर्वरित सहाचंही लवकरात लवकर पूर्ण होईल असं आश्वासन शिव आपले रसाळ साहेबांनी सांगितलेलं आहे.